बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गोहगाव दांदडे येथील ग्रामपंचायतमध्ये 15व्या वित्त आयोगातील कामांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप, तसेच दलित वस्तीतील काम ठरावाप्रमाणे नसून इतरत्र ठिकाणी करण्यात आल्याचा आरोप व रोहिंग्याच्या कामामध्ये सुद्धा रोजगार सेवकांनी आपल्या घरचेच वारंवार मजूर दाखवून पैसे काढून खूप मोठ्या प्रमाणात शासनाला चुना लावत भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप उपोषणकर्ते यांनी केला. ग्रामपंचायत सचिव व सरपंच यांनी 15 वित्त आयोगाच्या निधीमधून अतिशय निकृष्ट दर्जाच्या वस्तू खरेदी केल्या असून त्याचे बिल व रेकॉर्ड सुद्धा ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नसून सदर खरेदी ही GM पोर्टलद्वारे करणे आवश्यक असताना देखील करण्यात आली नाही. या प्रकरणी वारंवार गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रारी करून सुद्धा कारवाई होत नव्हती. सरपंच पती ग्रामपंचायत कारभारामध्ये हस्तक्षेप करत असल्यामुळे कामे प्रभावित होत असून सचिव गावामध्ये राजकारण करत असल्यामुळे पात्र लाभार्थ्यांचे मोदी आवास योजनेचे घरकुल प्रस्ताव हे पंचायत समितीला पाठवलेच नाही व काही अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून व लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन अपात्र लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आले याची संपूर्ण चौकशी करून फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी, इशारा यावेळी देण्यात आला. उपस्थित गणेश गारोडे, कैलास उत्पुरे, प्रवीण उत्पुरे, प्रफुल्ल देशमुख, संदीप नालिंदे, सागर मुरकुटे यांनी हा इशारा दिलाय.
मेहकर पंचायत समितीसमोर आमचे कार्यकर्ते अरविंद दांदडे व त्यांचे सहकारी हे गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला ग्रामपंचायतने केलेल्या गैरव्यवहाराबद्दल व सचिवावर निलंबनाची कारवाई करावी यासह इतर मागण्यांसाठी बेमुदत उपोषणाला बसलेले. आजचा तिसरा दिवस आहे, परंतु प्रशासनाच्या वतीने आजपर्यंत त्यांच्या उपोषणावर कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आज या ठिकाणी मी उपोषण मंडपाला भेट दिलेली आहे. माननीय रविकांत तुपकर साहेबांनी सुद्धा फोनद्वारे अधिकाऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि तुपकर साहेब व आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या ठिकाणी एक भूमिका घेतलेली आहे. आज 4 वाजेपर्यंत जर या उपोषणाची दखल घेतली गेली नाही तर 4 वाजेनंतर मुंबई nagpur महामार्गावर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी जिल्ह्यातील या ठिकाणी येतील आणि या उपोषणाच्या आंदोलनाचा उद्रेक होऊन मुंबई nagpur महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. हा इशारा मी या ठिकाणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने देतो.
INDIA NEWS TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला।